ऑनलाइन बेटिंग ॲपबद्दल केंद्र सरकारने घेतला मोठा निर्णय. ऑनलाइन बेटिंग ॲपमुळे अनेकांची घरे झाली उद्ध्वस्त, तर अनेक तरुण झाले कर्जबाजारी. ऑनलाइन बेटिंग ॲपबाबत केंद्र सरकारने मोठा निर्णय घेत ऑनलाइन गेमिंग रेग्युलेशन बिल दोन हजार पंचवीस हे आणलं आहे. आजकाल मुलं आणि तरुण वर्ग तासन तास मोबाईलवर गेम्स खेळताना दिसतात, पण हे गेम्स आता फक्त टाइमपास राहिले नाहीत, तर ते पैसे लावण्याचे आणि जिंकण्याचे माध्यम बनले आहे. त्यामुळे मानसिक, आर्थिक आणि शैक्षणिक नुकसानही झपाट्याने वाढतंय. नमस्कार, मी कनिष्का, आपला आवाज न्यूज नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या काही वर्षात मोबाईल आणि इंटरनेटच्या सहज उपलब्धतेमुळे अनेक युवक आणि मुलं ऑनलाईन गेमिंगच्या आहारी गेले आहेत. सुरुवातीला फक्त करमणूक म्हणून खेळले जाणारे हे गेम्स आता जुगारसारख्या पे टू प्ले किंवा विन मनी गेम्समध्ये रूपांतरित झाले आहेत. मोबाईल आणि इंटरनेटच्या सहज उपलब्धतेमुळे गेल्या काही वर्षात लाखो युवक आणि लहान मुलं ऑनलाईन गेमिंगच्या आहारी गेले आहेत. या गेम्सच्या नावाखाली अनेकदा पैसे लावून जिंकण्याचं आमिष दिलं जातं, ज्याला आपण ऑनलाईन गॅम्बलिंग असं म्हणतो. तर या ऑनलाईन गॅम्बलिंगचे तोटे काय आहेत हे आपण पाहूया. आर्थिक नुकसान, हजारोंची गुंतवणूक पण परतावा नाही. मानसिक तणाव, सतत हरल्यामुळे नैराश्य, राग, चिडचिड, तणाव. शैक्षणिक व सामाजिक अधोगती, अभ्यास, झोप आणि सामाजिक आयुष्याचा ऱ्हास. कौटुंबिक संघर्ष, घरात खोटं बोलणं, चोरी करणं, कर्ज घेणं अशा घटना वाढल्या. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने हे बिल मांडलं आहे. ऑनलाईन गेमिंग रेग्युलेशन बिल दोन हजार पंचवीस मध्ये सरकारने स्पष्ट केलं आहे की फसवणूक करणारे गेमिंग ॲप्स बंद करण्यात येतील. कायदेशीर परवाना म्हणजेच लायसन्स नसलेले ॲप देशात चालवता येणार नाहीत. अठरा वर्षांखाली व्यक्तींना गेमिंग प्लॅटफॉर्मवर प्रवेश मर्यादित केला जाईल. डेटा सिक्युरिटी आणि आर्थिक व्यवहारासाठी नवे नियम लागू केले जातील. या कायद्यानुसार जर कोणी नियमांचं उल्लंघन केलं तर त्यांना कठोर शिक्षेचा सामना करावा लागेल. पहिल्यांदा उल्लंघन करणाऱ्याला दहा लाख रुपयांपर्यंतचा दंड किंवा दोन वर्षांपर्यंत तुरुंगवास. पुनरावृत्ती केल्यास वीस लाख रुपयांपर्यंत दंड किंवा तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास किंवा दोन्ही. याशिवाय अशा ॲप्सची मालमत्ता जप्त केली जाऊ शकते आणि प्लॅटफॉर्मवर बंदी घालण्यात येईल. आजकाल अनेक social media influencers Instagram, YouTube, फेसबुकवर पैसे जिंकवणाऱ्या गेम्सचा प्रचार करताना दिसतात. या ॲपमुळे लाखो रुपये कमवले, लवकर डाउनलोड करा आणि कमवा असे मेसेज दिले जातात, परंतु हे अर्धसत्य आहे. युवकांच्या मनावर परिणाम होतो, खोट्या अपेक्षा निर्माण होतात, आर्थिक नुकसान होतं आणि फसवणूक होते. सरकार आता विचार करत आहे की इन्फ्लुएन्सर्सना देखील नियमांच्या चौकटीत आणावं. भविष्यात त्यांना जाहिराती करताना स्पष्ट डिस्क्लेमर देणं बंधनकारक केलं जाऊ शकतं.
म्हणजे प्रेक्षकांना समजेल की हे फक्त प्रमोशन आहे, सत्य नाही. या निर्णयाचा तरुण पिढीवर सकारात्मक परिणाम कसा होईल आपण ते पाहूया. शैक्षणिक लक्ष केंद्रित होईल, मानसिक आरोग्य सुधारेल, युवकांचं डिजिटल डिसिप्लिन वाढेल, नवीन कौशल्यांकडे वळण्याची प्रेरणा मिळेल. केंद्र सरकारच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राज्यातील घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा आपलाआवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.